महाराष्ट्रात मराठा आरक्षणाच्या प्रश्नाने पुन्हा एकदा गंभीर स्वरूप धारण केलंय. manoj jarange-patil हे पुन्हा एकदा उपोषणाला बसलेत. दुसरीकडे जालन्यातल्या ओबीसी बांधवांची बैठक पार पडली असून येत्या बावीस तारखेपासून ओबीसी बचाव जनआक्रोश यात्रा काढली जाणार आहे. ओबीसी नेते laxman hake आणि navnath waghmare यांच्या नेतृत्वात ही यात्रा निघणार आहे. जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यातल्या दोरडगाव या ठिकाणावरून ही यात्रा सुरू होणार असून जवळची गावं करून ही यात्रा नंतर बीड जिल्ह्यात प्रवेश करेल. पैठणमध्ये या यात्रेची सांगता होईल. यावेळी बोलताना navnath waghmare यांनी राज्य सरकार आणि manoj jarange दोघांवरही टीका केली आहे. काय म्हणालेत वाघमारे, ऐकूया.
जरांगेंवर मी यापूर्वीसुद्धा बोललो, जरांगेचा संविधान आणि मंडल आयोगावर कुठलाही अभ्यास नाही. जरांगे यांना मी सांगू इच्छितो, एकतर जरांगेने आम्हाला सांगावं किंवा या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगावं. जरांगे जे बोलतात कधी बोलतात की धक्का लागत नाही आणि कधी बोलतात आम्ही ओबीसींच्या ऐंशी टक्के आरक्षणात घुसलो आहोत, आता राहिले फक्त वीस टक्के. म्हणजे जरांगेंची नेमकी भूमिका जरांगेंनी स्पष्ट केली पाहिजे. तर राज्य सरकारच याला जबाबदार मानता बी येणार नाही. या राज्यामध्ये जरांगेचा लाड चाललेला आहे, त्यामध्ये राज्य सरकार, विशेषतः राज्य सरकार आणि त्याबरोबर मराठा समाजातील प्रस्थापित नेते यांनी सुद्धा जरांगेचा अतिलाड करण्याचं काम केलं आहे आणि त्याच्या जीवावरच जरांगे पाहिजे ती गोष्ट आणि हट्ट करण्याचं काम करतात आणि राज्य सरकार कुठेतरी हट्ट करण्या हट्ट पुरवण्याचं काम करतात. परंतु येणाऱ्या काळात जरांगेचा हट्ट पुरवा पुरवावा किंवा नाही पुरवावा हो राज्य सरकारचा विषय आहे. परंतु जर आमच्या ओबीसी समूहावर जर अन्याय होत असेल तर या राज्यातील O B C, S C, S T समाज आता एकत्र येऊन लढा मोठा केल्याशिवाय राहणार नाही.
सरकार जर समजा ओबीसी जरांगेचे लाड पुरवत आहे, तर ओबीसी समाज आता पुढच्या वेळेस विरोधात जाईल का त्यांच्या सरकारच्या?
हा ओबीसी समाज आहे, जे जे ओबीसींच्या विरोधात कट कारस्थान करत असेल आणि जे जे ओबीसींच्या विरोधात कुठेतरी काहीतरी षडयंत्र करत असेल आणि ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम करत असेल तर ते सरकार असो किंवा विरोधक असो, त्याला ओबीसी समाज येणाऱ्या काळात सोडणार नाही. सर्वप्रथम जरांगेचं मी स्वागत करतो. त्यांनी खरंच या राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडले पाहिजे. मी त्यांच्या या निर्णयाचं स्वागत करतो. फक्त जरांगेंनी शब्द बदलू नये, कारण की आज अठ्ठ्याऐंशी पाडू म्हणतात त्याच अठ्ठ्याऐंशीला निवडून आणण्यासाठी त्यांनी रात्रंदिवस करू नये, कारण दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडले तर आमचे पडणार नाहीत. दोनशे अठ्ठ्याऐंशी प्रस्थापितच आहेत. नवीन लोकांना जर संधी मिळत असेल या राज्यातील तर काय फरक पडणार आहे? दोनशे अठ्ठ्याऐंशी जे आज घटनेची पायमल्ली करतात.
वाघमारेंच्या या टीकेवर उपोषणाला बसलेले manoj jarange-patil काय प्रतिक्रिया देणार याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागले. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा.